नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतातील पिकाची ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे कशी भरायची ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण ई पीक पाहणी हे ॲप गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. ते डाउनलोड केल्यानंतर ते ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर नेक्स्ट करा, परत नेक्स्ट करा. त्यानंतर खाली महसूल विभाग विचारला आहे, तो आपला जो महसूल विभाग असेल तो निवडून घ्या. त्यानंतर खाली नेक्स्ट बटनाला क्लिक करा. आता येथे लॉग इन पद्धत निवडायला सांगितले. या ठिकाणी आपण शेतकरी म्हणून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ते मोबाईल नंबर विचारेल. तुम्ही जो याच्या अगोदर जो मोबाईल नंबर रजिस्टर केला असेल तो येथे टाईप करा. त्यानंतर आपण आपल्या मोबाईलला जो शेतकऱ्याची निवड केली असेल त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी येईल. त्या शेतकऱ्याची नाव इथं निवडून घ्या. त्यानंतर खाली पासवर्ड विचारेल. आपल्याला पासवर्ड सुरुवातीलाच आलेला आहे. जर पासवर्ड माहीत नसेल तर संकेतांक विचारला, या ठिकाणी क्लिक करा, आपल्याला पासवर्ड आपोआप दिसेल. त्यानंतर पासवर्ड टाईप करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट बटनाला क्लिक करा. नेक्स्ट बटनाला क्लिक केल्यानंतर आपले ॲप ओपन होईल. आता ॲप ओपन झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पिकाची माहिती नोंदवायची आहे. मग या ठिकाणी दिलेलं आहे पीक माहिती नोंदवा, या ठिकाणी क्लिक करायचं. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर खाली सर्वप्रथम खाते क्रमांक निवडा. तुमचा जो खाते क्रमांक असेल तो निवडून घ्या. त्यानंतर खाली गट क्रमांक निवडा. गट क्रमांक निवडल्यानंतर खाली जमिनीचे क्षेत्र आपोआप दिसेल. त्यानंतर खाली आपल्याला आता जमिनीचे क्षेत्र, पोट खराब तिथं काहीच करायचं नाही. खाली हंगाम दिलेला आहे, तो हंगाम निवडून घ्या. खरीप असेल तर खरीप, संपूर्ण वर्ष असेल तर संपूर्ण वर्ष. त्यानंतर खाली आता आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला निर्भेळ पीक आहे आपलं, का मिश्र पीक आहे, का पॉली हाऊस पीक, का शेडनेट हाऊस पीक, यापैकी जे असेल ते या ठिकाणी निवडून घ्या. या ठिकाणी निवडल्यानंतर खाली निर्भेळ पिकाचा प्रकार, पीक आहे किंवा फळबाग आहे, तर मग या ठिकाणी तुमचं जे असेल ते निवडून घ्या. त्यानंतर खाली पिकांची किंवा झाडांची नावे, मग या यादीतून तुम्हाला ज्या पिकाची पीक पाहणी करायची आहे ते पीक निवडून घ्या. ते निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला किती क्षेत्राची ही पीक पाहणी करायची आहे किंवा ते पीक किती क्षेत्रात तुम्ही लागवड केलेलं आहे ते क्षेत्र या ठिकाणी टाकून घ्या.
संपूर्ण असेल तर संपूर्ण क्षेत्र भरा या ठिकाणी क्लिक केलं, संपूर्ण क्षेत्र आपोआप येऊन जातं. त्यानंतर या ठिकाणी जलसिंचनाचे साधने कोणती आहेत, तुमची विहीर आहे किंवा तलाव आहे किंवा कालवा आहे, जे असेल ते ऑप्शन या ठिकाणी निवडून घ्या. ते निवडल्यानंतर खाली सिंचन पद्धती कशी आहे, ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, प्रवाही सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन जे असेल ते निवडून घ्या. त्यानंतर तुम्ही जे ई पीक पाहणी करता ते पिकाची लागवड तुम्ही कधी केलेली आहे ती तारीख या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का, तर होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. त्यानंतर पुढे जा या बटनाला क्लिक करा. पुढे जा या बटनाला क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला ते पिकाचे फोटो काढायचे आहेत. दोन फोटो विचारलेले आहेत, पिकाचे छायाचित्र. आता आपल्याला पिकाचे छायाचित्र म्हणजे फोटो काढायचा आहे, तर सर्वप्रथम छायाचित्र व 1 या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर ठीक आहे या बटनाला क्लिक करा. आता या ठिकाणी फोटो घेताना मोबाईल आपला आडवा करायचा आहे, सरळ फोटो काढायचा नाही, मोबाईल आडवा करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी फोटो काढायचा. फोटो काढल्यानंतर तो फोटो सिलेक्ट करा. त्यानंतर एक फोटो झाला. त्यानंतर आता आपल्याला दुसरा फोटो घ्यायचा आहे. दुसरा फोटो घेण्यासाठी छायाचित्र 2 या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपण एकाच ठिकाणाहून फोटो घेता दुसऱ्या ठिकाणी जाऊन दुसरा फोटो घ्यायचा आहे. या ठिकाणी ठीक आहे या बटनाला क्लिक करा. त्यानंतर दुसरा फोटो काढून घ्या. मोबाईल आडवा करायचा आहे. फोटो काढल्यानंतर त्याला सिलेक्ट करा. आता दोन्ही फोटो काढल्यानंतर ते माहिती तपासून घ्या. त्यानंतर बरोबरच्या या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी आपण जी माहिती भरलेली आहे ती सर्व माहिती या ठिकाणी येईल. ती माहिती सर्वप्रथम पाहून घ्या, कुठे काय चुकलं असेल तर चेक करून घ्या आणि बरोबर असेल तर चेक बॉक्सला टिक करा. टिक केल्यानंतर पुढे या बटनाला क्लिक करा. या ठिकाणी आता आपल्याला मेसेज येईल. आपली माहिती पूर्ण झाल्यानंतर सूचना येते, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे, म्हणजे आपली माहिती इथे भरली गेलेली आहे. ठीक आहे या बटनाला क्लिक करा. आता आपण जी माहिती भरली ती कुठे दिसेल आपल्याला? पिकाची माहिती पहा या ठिकाणी दिसेल. आता या ठिकाणी आपण ही जी आता ही माहिती भरलेली आहे ती दिसते. त्यानंतर आपली माहिती पूर्णपणे सबमिट झाली की आपली माहिती पूर्णपणे सबमिट झाली की नाही ते पाहण्यासाठी या तीन रेषा दिलेल्या आहेत या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर होम बटनाला क्लिक करा. होम बटनाला क्लिक केल्यानंतर गावाचे खातेदारांची पीक पाहणी या ठिकाणी आपल्या गावातील जे शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांची माहिती या ठिकाणी दिसते, ती पाहून घ्या. त्या ठिकाणी जायचं आणि आपले जे नाव आहे, आपण जे आता माहिती भरलेली आहे त्या ठिकाणी आपल्या नावाला क्लिक करायचं. आता जी आपण माहिती भरलेली ते आपण सेव्ह झाली की नाही ते तपासून पाहू. तर या ठिकाणी टिक करायचं आणि आपण जी माहिती भरलेली आहे ती इथं दिसते. धन्यवाद सर्वांना. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.